तर कसा रोल या मतदानामध्ये मेजर रोल राहणार आहे?
जवळपास चोवीस जे असोसिएशन्स आहेत, आपण लातूरमध्ये एक अपील केलं होतं, तर मतदारांपर्यंत आपण वेगवेगळ्या मार्गातून आवाहन केले आहेत. जसे ट्रॅव्हल असोसिएशन आहे, त्यांनी डिस्काउंट केले आहेत. साडीचं द्वारकादास आहे, त्यांनी पहिल्या एकावन्न महिलांना साडीवर डिस्काउंट देण्या देण्याचं कबूल केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत ते वोटरसाठी अवेअरनेस करत आहेत. हॉटेल मॅनेजमेंटने सुद्धा पुढच्या काही दिवसांमध्ये फक्त शाई दाखवायची आणि खाण्यावर सुद्धा डिस्काउंट ज्या जेणेकरून कॅफेज आहेत, युवा मतदार जे आहेत त्या ठिकाणी आकर्षित व्हावे. तर महिला मतदारांसाठी सुद्धा आम्ही अनेक प्रकारे अपील्स केलेले आहेत. मग नुकतीच एक स्टेडियमवर एक मोठा यूथसाठी अवेअरनेस कार्यक्रम घेण्यात आला, जिथे झुंबा त्या ठिकाणी करून मुलांना त्याद्वारे पोवाडा आणि इतर गोष्टींमधने सुद्धा वोटर अवेअरनेससाठी प्रयत्न केला आहे. तर वेगवेगळे उपक्रम केलेले आहेत. आता फक्त आवाहन आणि अपील एवढंच आहे लातूरकरांना की त्यांनी यावं आणि मतदानाचा संविधानिक जो त्यांचा अधिकार आहे तो बजवावा.
कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आहे?
कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि निर्भयपणे, निष्पक्षपणे, शांततेत ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडावी यासाठी आपल्याकडे आपल्या जिल्ह्याचा पोलीस फोर्स, त्याचबरोबर बाहेरून आलेला पोलीस फोर्स तैनात करण्यात येत आहे. रफली तीन हजार सातशे पोलीस अंमलदार आपण इथे तैनात करत आहोत. दोनशे चोवीस अधिकारी इथे तैनात असणार आहेत. अठराशे होमगार्ड्स आपल्याकडे तैनात असणार आहेत. बाहेरून आपल्याकडे सशस्त्र पोलीस बलाच्या काही कंपनीज आलेल्या आहेत, चार कंपनीज आपल्याकडे आलेल्या आहेत, ते वेगवेगळ्या स्ट्रॅटेजिक पॉईंट्सवर तैनात असणार आहेत. बरोबर आणि एकदम ताबडतोब रिस्पॉन्स भेटावा यासाठी वेगवेगळे सेक्टर्स आपण पाडलेले आहेत. क्यू आर टीज आपण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये बनवलेले आहेत, जेणेकरून एखाद्या बूथवर प्रॉब्लेम झाल्यास ताबडतोब तिथे हेल्प तिथल्या बुले पोलिंग बूथ जे कर्मचारी आहेत त्यांना भेटावी. आणि नक्कीच ही जी पूर्ण निवडणूक प्रक्रिया आहे शांततेत आणि एकदम निर्भयपणे पार पडणार आहे, याच्या त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे.
मतदानामध्ये दारू आणि पैसा या दोन गोष्टी मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याचा उहापोह चालतो प्रत्येक निवडणुकीमध्ये, तर त्याला प्रतिबंध करण्यासाठी वेगळं काही नियोजन केलं?
तर यामध्ये लिकर आणि कॅश सीझरसाठी आपल्याकडे वेगवेगळे एस एस टी पॉईंट्स असतात आणि एफ एस टी पॉईंट्स असतात. एफ एस टी पॉईंट्समध्ये अजून आपण वाढवलेले आहेत. काही बॉर्डर एरियाजमध्ये आपण एफ एस टी पॉईंट्स वाढवलेले आहेत. एस एस टी पॉईंट्स वर चांगल्या प्रकारे चेकिंग व्हावी, नाकाबंदी चांगल्या प्रकारे व्हावी, त्यासाठी जे आपले इंटरस्टेट बॉर्डर पॉईंट्स आहेत तिथे मोठ्या प्रमाणात आपण सशस्त्र पोलीस बल तैनात करत आहोत, जेणेकरून अजून चांगल्या प्रकारे तिथे त्या चेकिंग व्हावी. त्याचबरोबर बाकी जे रस्ते आहेत इंटरस्टेट बॉर्डर पॉईंट्सवर त्याला सील करण्यासाठी आपण additional border sealing points identify केलेले आहेत. तिथे वेगळ्या प्रकारे आपली शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तैनाती असणार आहे.
पैसे जे वाटप होतं ते पैसे वाटप होऊ नयेत किंवा तसे जर होत असतील तर त्याला कसं आपली आपली कशी नजर राहणार आहे?
आणि यासाठी सोशल मीडियावर आमची करडी नजर असणार आहे. सोशल मीडिया मॉनिटरिंगच्या अनुषंगाने एखादा जर का कोणी व्यक्ती ब्राईब देत असेल एखाद्या पक्षाला वोट करण्यासाठी, अनेक असे केसेस आपण दाखल पण केलेले आहेत, तर त्याच्यावर लगेच ते आयडेंटिफाय केलं जाईल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. त्याचबरोबर जर का कोणी फिजिकली पैसे वाटप करत आहे त्यासाठी आपल्या हेल्पलाईन्स तैनात आहेत, सी व्ही जी लॅब तैनात आहे. त्याचबरोबर डायल वन वन टू हा चांगल्या प्रकारे कार्यान्वित व्हावा त्यासाठी पोलीस पोलीस बल जो आहे तो पोलिंग ड्युटीच्या व्यतिरिक्त वेगळा आपण पोलीस बल त्यासाठी ठेवलेला आहे.
राजकीय पक्षाने कार्यकर्त्यांनी उमेदवारांना आवाहन काय कराल तुम्ही या निमित्ताने?
या शेवटच्या एक फोर्टी एट आवर्समध्ये मी सर्व कार्यकर्त्यांना आणि पॉलिटिकल पर्सनॅलिटीजला आवाहन करेल की जे ई सी आयने जे आपल्याला निर्बंध टाकलेले आहेत त्याचे पुरेपूर पालन करावे. अनावधानाने कोणाकडून कोणता गुन्हा घडणार नाही किंवा मुद्दाहून तर बिलकुलच घडणार नाही याची खात्री करावी. पोलिंग बूथवर जे बेसिक नियम पाळायचे असतात त्याच्यावर नक्कीच एक जनजागृती आपल्या कार्यकर्त्यांमध्ये करावी, आपल्या पोलिंग एजंट्स मध्ये करावी, बूथ एजंट्समध्ये करावी, जेणेकरून कोणताही गोंधळ तिथे होणार नाही. आणि कुठेही आपल्याला वाटत असेल की बाबा अन्याय होत असेल आहे असेल किंवा निष्पक्षपणे पार पडत नसेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करावं आणि त्याच्यावर ताबडतोब निराकरण करण्यात येईल.
आर्मा ॲक्ट आणि एम पी डी एमध्ये किती केसेस दाखल केले आचारसंहिता काळात?
आचारसंहितेच्या कालामध्ये आपण चार असे जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांना आपण जेलमध्ये रवानगी केलेली आहे एम पी डी ए कायद्याअंतर्गत आणि अठरा आपण आर्म्स ॲक्टचे गुन्हे दाखल केलेले आहेत.